नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर फॉर्म भरणार असाल किंवा भरत असाल तर ह्या चुका अजिबात होऊ देऊ नका. ह्या चुका जर आपण फॉर्म भरताना केला तर आपला फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होऊ शकतो, बाद होऊ शकतो. तर त्या कोणत्या चुका आपण फॉर्म भरताना करायच्या नाही आहेत, कोणत्या चुका जर आपण केल्या तर आपला फॉर्म हा बाद होईल, रिजेक्ट होईल, या संदर्भात थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मित्र पाहूयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना कोणत्या चुका करू नयेत याविषयीची थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरताना न चुकता अचूक माहिती त्या फॉर्ममध्ये भरा. आधार कार्डवरती जशी माहिती दिलेली आहे तशीच त्यामध्ये भरा. अर्जदाराचं नाव लिहिताना आधार कार्डवरती जे नाव आहे तेच नाव त्या ठिकाणी टाका आणि माहिती शक्यतो इंग्रजीमध्ये भरण्याचा प्रयत्न करा. मराठीमध्ये माहिती भरला तरी चालेल, पण मराठीमध्ये माहिती भरत असताना बऱ्याच वेळेला उकार असतील, वेलांटी असेल किंवा काना मात्रा ह्या चुका होऊ शकतात आणि त्यामुळे नावामध्ये आडनावामध्ये फरक होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो इंग्रजीमध्ये फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्र हो, ज्या चुका आपल्याला करायच्या नाहीयेत त्या कोणत्या, तर सर्वप्रथम ज्या महिलेचा तुम्ही अर्ज भरत आहात त्या महिलेचा मोबाईल नंबर न चुकता त्या ठिकाणी टाका. तो मोबाईल नंबर चालू असला पाहिजे, त्या मोबाईलवरती एस एम एस आला पाहिजे. ज्या महिलेचा तुम्ही अर्ज भरत आहात त्या महिलेचा मोबाईल नंबर आधार कार्डला शक्यतो लिंक असला पाहिजे आणि तो जर चालू असेल तरच त्यावरती ओ टी पी येईल. ओ टी पीचा एस एम एस जर नाही आला तर तुम्ही फॉर्म सबमिट करू शकणार नाही. त्यामुळे आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे, जो चालू मोबाईल नंबर आहे ज्यावरती एस एम एस येईल तोच मोबाईल नंबर त्या अर्जदाराचा त्या ठिकाणी न चुकता टाका. त्यानंतर मित्र हो, दुसरी जी चूक करायची नाहीये ते म्हणजे आधार नंबर टाकताना. आधार नंबर जो तुम्ही टाकताय तो आधार कार्डवरती बघून व्यवस्थित त्या ठिकाणी टाका. तुम्ही जर आधार कार्डवरचा नंबर चुकलात तर तुम्ही आधार कार्ड जे अपलोड केलेलं आहे त्यावरती नंबर जो दाखवेल तो वेगळा दाखवेल आणि तुम्ही टाकलेला नंबर जो आहे तो वेगळा दाखवेल. त्यामुळे तुम्ही जो आधार कार्ड अपलोड केलेला आहे त्यावरती जो नंबर आहे तो नंबर आणि तुम्ही फॉर्म भरताना टाकलेला आधार कार्डचा नंबर सेम असला पाहिजे, त्यामध्ये चूक होऊ देऊ नका. त्यानंतर मित्र हो, तिसरी जी चूक होऊ द्यायची नाहीये ती म्हणजे बँक डिटेल्स. जे बँक खातेदाराचं तुम्ही माहिती भरताय त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बँक खातेदाराचं नाव असेल, त्यानंतर बँक खाते क्रमांक म्हणजे अकाउंट नंबर आणि I F S C code, ह्या तिन्ही गोष्टी जे बँक पासबुक वरती दिलेल्या आहेत त्या जशाच्या तशा त्या ठिकाणी टाका. अकाउंट नंबर टाकताना तुम्ही एक जरी आकडा त्या ठिकाणी चुकला तर त्या महिलेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यासाठी अडचण येऊ शकते. त्यामुळे जे पासबुक तुम्ही अपलोड करणार आहात त्या पासबुकवरचा जो अकाउंट नंबर आहे, जो I F S C code आहे, तोच त्या I F S C code, तोच अकाउंट नंबर न चुकता त्या ठिकाणी टाका. त्यामुळे मित्रो ही महत्वाची गोष्ट आहे, ही चूक अजिबात होऊ देऊ नका. आता हे झालं मित्रो हो फॉर्म भरताना ज्या आपल्या चुका होत आहेत त्या चुका होऊ नये. त्यानंतर मित्रो आता आपल्याला फॉर्म भरल्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात. तर डॉक्युमेंट्स अपलोड करताना आपल्या काय चुका होऊ नयेत, तर पहिली गोष्ट म्हणजे जे डॉक्युमेंट्स आपण अपलोड करत आहात ते डॉक्युमेंट्स आपले व्यवस्थित क्लिअर दिसले पाहिजेत. तुम्ही फोटो काढताना त्या डॉक्युमेंट्सचा व्यवस्थित क्लिअर फोटो येईल असा काढा, तो फोटो ब्लर होणार नाही त्याची दक्षता घ्या. बऱ्याच वेळेला तुम्ही फोटो काढताना कॅमेरा हलवता, कॅमेरा हलवल्यानंतर तुमचा फोटो जो आहे तो ब्लर होतो, म्हणजे त्यावरती लिहिलेले अक्षर दिसत नाहीत आणि मग तुम्ही तसाच फोटो त्या ठिकाणी अपलोड केला तर तो चेकिंग करताना शासनाकडे जेव्हा माहिती चेकिंग केली जाते त्यावेळेस तो प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे फोटो जेव्हा तुम्ही कुठल्याही डॉक्युमेंट्सचा अपलोड करता तो फोटो क्लिअर आणि व्यवस्थित दिसला पाहिजे याची दक्षता घ्या. त्यानंतर जे डॉक्युमेंट्स आपल्याला दोन्ही साईडचे अपलोड करायचे आहेत, म्हणजे आधार कार्डची फ्रंट बाजू आणि बॅक बाजू, त्यानंतर मतदान कार्ड असेल तर मतदान कार्डची फ्रंट बाजू, बॅक बाजू आणि रेशन कार्डच्या पहिल्या पानाच्या आणि शेवटच्या पानाचा फोटो असा अपलोड करायचा असेल तर तो देखील व्यवस्थित अपलोड करा. बरेच जण असं करतायत की फक्त आधार कार्डच्या फ्रंटचाच फोटो काढून त्या ठिकाणी अपलोड करतायत. बऱ्याच जणांनी मेसेज देखील टाकलेला आहे. बरेच जण रेशन कार्ड काय करतायत तर रेशन कार्डचं फक्त पहिलं जे पान आहे वरचं केसरी रंग जे दिसतोय किंवा पिवळा रंग जे रेशन कार्डचा दिसतोय त्याची फोटो अपलोड करतायत अशा प्रकारे. तर अशी चूक मित्र हो अजिबात करू नका. आपल्याला रेशन कार्ड त्या ठिकाणी दाखवायचं नाहीये, तर तुमच्या रेशन कार्डवरची माहिती सरकारकडे द्यायची आहे. त्यामुळे तुमच्या रेशन कार्डच्या पहिल्या पानाचा आणि शेवटच्या पानाचा फोटो दोन्ही एकत्र करून आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर सुरुवातीला आधार कार्ड अपलोड करताना देखील आधार कार्डचा फ्रंट पेज आणि बॅक पेजचा फोटो दोन्ही एकत्र करून अपलोड करायचा आहे. अधिवास प्रमाणपत्राच्या ठिकाणी तुम्हाला मतदान कार्ड अपलोड करायचं असेल तर मतदान कार्डचा फ्रंट पेज आणि बॅक पेज जे आहे ते फोटो काढून दोन्ही एकत्र करून अपलोड करायचं आहे. आता हे डॉक्युमेंटचे दोन वेगवेगळे फोटो एकत्र कसे करायचे या संदर्भात मित्रो या आधीच्या एका व्हिडिओमधून माहिती मी दिलेली आहे. हा तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पाहून दोन फोटो एकत्र कशा पद्धतीने करायचे या संदर्भात माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रो अशा प्रकारे डॉक्युमेंट्स आपल्याला न चुकता व्यवस्थित सुस्पष्ट अपलोड करायचे आहेत. यामध्ये ह्या चुका होऊ द्यायच्या नाहीयेत. त्यानंतर मित्रो आता अर्जदाराचा फोटो, अर्जदाराचा फोटो देखील व्यवस्थित कॅमेरा न हलवता काढा. लाईव्ह फोटो मित्रो हो तुम्हाला घ्यायचा आहे, लक्षात घ्या.
पासपोर्ट साईजच्या फोटोवरून फोटो काढू का अशा प्रकारचा बरेच जण प्रश्न विचारतायत, तसं करता येणार नाही. लाईव्ह फोटोज तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावा लागणार आहे, तरच तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट होणार आहे, तरच तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्हल होणार आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना ह्या चुका आपल्या होऊ देऊ नका. ह्या चुका जर आपल्या झाला तर आपला फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होऊ शकतो, बाद होऊ शकतो. आणि ह्या चुका करून देखील तुम्ही फॉर्म जर सबमिट केला तर आपला फॉर्म परत आपल्याला दुरुस्त करता येणार नाही, त्यामध्ये बदल करता येत नाही. त्यामुळे जो काही तुम्ही फॉर्म भरत आहात तो सुरुवातीला भरतानाच न चुकता सुस्पष्ट व्यवस्थित भरा. आणि फॉर्म भरल्यानंतर जेव्हा तुम्ही सबमिट करण्याच्या आधी माहिती पूर्ण चेक करता, त्या माहितीचा एक दुसऱ्या मोबाईलने फोटो काढून घ्या. म्हणजे ज्याचा तुम्ही फॉर्म भरत आहात त्यांच्या मोबाईलवरतीच तो फोटो काढून घ्या, म्हणजे जी माहिती भरलेली आहे ती त्यांना चेक करता येईल. जर पुढे काही फॉर्म त्यांचा रिजेक्ट झाला तर कोणत्या कारणाने रिजेक्ट झाला, तिथं माहिती काही चूक भरलेली होती का हे देखील कळेल. आणि त्यांच्याकडून ती माहिती तपासून घ्या. ती माहिती जर बरोबर असेल असं त्या फॉर्म भरणाऱ्या व्यक्तींनी सांगितल्यानंतरच फॉर्म सबमिट करा. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरताना काय चुका होऊ देऊ नयेत या संदर्भातील महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. या व्यतिरिक्त आपल्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.